आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. शांतीनगर इंदिरानगर परीसरात पुन्हा पुराचं पाणी, नदीकाठच्या दीडशे कुटुंबांचं स्थलांतर. धरणातून करण्यात आलेल्या विसर्गामुळे येरवडा क्षेत्रीय कार्यालयाच्या हद्दीतील नदीकाठच्या आळंदी रस्त्यावरील शांतीनगर, भारतनगर, इंदिरानगरमधील सुमारे दीडशे कुटुंबांना रविवारी चार जुलै रोजी सायंकाळी पाचपर्यंत स्थलांतर करण्यात आलं होतं. पूर परिस्थितीमध्ये मदत करण्यासाठी महापालिका तसंच पी एम आर डी एची अग्निशमन यंत्रणा, एन डी आर एफचे जवान, पोलीस यंत्रणा, महापालिकेची यंत्रणा यांची मदत घेत असल्याची माहिती येरवडा क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक महापालिका आयुक्त चंद्रसेन नागटिळक यांनी दिली. धरणातून मुळामुठा नदीमध्ये सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे नदीकाठच्या घरांमध्ये प्रचंड पाणी शिरलं होतं. रविवारी दुपारपासून नागरिकांना घराबाहेर काढण्यास सुरुवात झाली. पावसामुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले होते. शांतीनगर, भारतनगर, इंदिरानगरमधील चिमा गार्डन परिसरातील सुमारे दीडशे कुटुंबांचं स्थलांतर नानासाहेब परुळेकर शाळा, वि द घाटे शाळा, अण्णाभाऊ साठे सभागृह, दत्त मंदिर, कर्नल यंग शाळेमध्ये करण्यात आलं. सुमारे चारशे नागरिकांना स्थलांतरित करण्यात आलं आहे. दीडशे कुटुंबांच्या घरातील साहित्याचं प्रचंड नुकसान झालं आहे. या भागात पंचवीस जुलै रोजी पुराचं पाणी घरामध्ये शिरलं होतं. त्यावेळी तीनशे कुटुंबांना स्थलांतरित करण्यात आलं होतं. त्या पुराच्या पाण्यातून नागरिक सावरत असतानाच आज पुन्हा पावसाचं पाणी आल्यानं नागरिक त्रस्त झाले. घरातील प्रापंचिक वस्तू सोडून सुरक्षित स्थळी त्यांना जावं लागलं. घरात सर्वत्र चिखल झाला असल्याचं रहिवाशांनी सांगितलं. माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांच्या वतीनं पूरग्रस्तांना जेवण वाटप करण्यात आलं. Action Maharashtra News.
परत एकदा धरणामधलं पाणी सोडलेलं आहे. आज शांतीनगरमध्ये आपण आहोत, तर काय काय आपण केलेलं आहे, काय सांगा?
साधारणपणे पुणे महानगरपालिका व पी एम आर डी ह्या दोन्ही टीम आपल्या या ठिकाणी शांतीनगर येरवडा या भागामध्ये कालपासून तैनात आहेत. इथं काल आज सकाळी खडकवासला धरणामधून साधारणपणे बत्तीस हजार क्युसेक पाणी सोडण्यात आले होतं. त्याच्यामुळं आपण पुणे महानगरपालिका असो किंवा पी एम आर डी असो, त्या दोन्ही जवानांनी सगळ्यांनी ज्या नदीकाठच्या ज्या झोप झोपडपट्टी लोक राहिले लोक राहिला आहेत त्यांना सतत इशारा देऊन आपण त्यांना बाहेर काढण्याचा इशारा कालपासून देण्यात आलेला आहे. आज सकाळी साधारण पाच वाजता संध्याकाळी हे पंचेचाळीस हजार क्युसेक पाणी खडकवासला धरणातून सोडण्यात आलेलं आहे. त्यासाठी आम्ही इथं सर्व दोन्ही team P M R D व पुणे महानगरपालिका दोन्ही इथं तैनात करण्यात आलेलं आहे. ज्यांच्या ज्यांच्या घरात पाणी शिरलेलं आहे त्यांना आपण सुरक्षित ठिकाणी दोन शाळा, परुळेकर शाळा व दत्त मंदिर या ठिकाणी त्यांना स्थलांतर करण्यात येत आहे. ज्या लोकांना काय अडचणी असेल तर त्यांनी आपल्याला येऊन संपर्क करतात. आपण त्यांची तैनात तैनात टीम आपण त्या ठिकाणी लावतो आणि त्यांची रेस्क्यू करून बाहेर काढतो.
अजूनपर्यंत किती शांतीनगरमध्ये घरं गेल्यात पाण्यामध्ये?
अंदाजे एक दीडशे ते दोनशे घरं आत्ता सध्या या शांतीनगर या एरियामध्ये पाण्यामध्ये आहेत.
बर, तुमचे कर्मचारी किती आहे आणि गाड्या किती आहे, काय सांगा?
पुणे महानगरपालिकेमधून दोन फायर गाड्या, एक कमीत कमी अंदाजे आपले एक वीस जवान इथं तैनात आहेत.
इथं हो. बर,
पी एम आर डी करून तीन फायर गाड्या व तीस जवान अशीच पूर्णपणे एक पन्नास लोकांची टीम या ठिकाणी तैनात आहे.
आपलं नाव काय?
मी पुणे महानगरपालिका येरवडा अग्निशमन दलाचा तांडेल पदावर नवनाथ वायकर.
बस. तर परत ते एकदा पाणी इथं आलेलं आहे, काय सांगणार आपण आणि आपल्या घराची काय काय नुकसान झालेले आहे?
नुकसान तर सगळेच नुकसान झालेले आहे.
हो.
आणि कोण आता आतापर्यंत काही मदत भेटलेली नाही.
बर.
दोन वेळेस पाणी आलेलं आहे, दुसऱ्या वेळेस पाणी आले, परत इकडं कोण आलेलंच नाही, बघायला पण येत नाही.
बर. बर. जेवण वगैरे काय?
जेवण वगैरे काय काहीच नाही तसं. कोण आलंच नाही तर जेवण कुठं येणार?
बर.
जेवायची सोय नाही तर राहायची सोय नाही. लेकरं बाळ घेऊन कुठं राहणार एवढं पाणी आल्यावर?
लहान लहान लेकरं, एवढं पाणी आलेलं असून पण कुणी आलं नाही अजून.
कोण आला नाही, कोणी मदत काय केली नाही,
पंचनामा वगैरे झाला, त्याचं काय झालंय?
काहीच नाही झालं त्याचं. येऊन फक्त बघून गेले,
काय बोलले, काय पुढं काय झालं, काय मदत?
काहीच नाही बोलले, काहीच नाही.
बर. पहले भी आपके घर में पानी आया था क्या?
पहले भी आया था, पहले पहले भी आया था, दो दिन पानी रहा.
हाँ. हाँ.
पानी बहुत तकलीफ, खाने होने के हम लोग के नहीं कुछ मिल रहा है इधर से.
हाँ.
हम लोग बच्चे वच्चे लेके उधर रोड पे खड़े हैं, कुछ मदद नहीं है,
गए फेरी में पंचनामा हो गया, उसके अंदर आपका कुछ
कुछ नहीं मिला, कुछ नहीं कुछ हुआ.
हाँ, अभी दूसरी बार पानी आया क्या?
हाँ, दूसरी बार आया पानी.
आपका घर का पूरा पानी में गया?
हाँ, पूरा पानी गया, सब सामान खाने होने वाला सब पानी में है.
क्या क्या नुकसान हो गया?
नुकसान हुआ है, वो सामान जो है खाने होने का चावल था, आटा था, वो वो फ्रिज था.
भेटलं नाही तर काय सांगायचं तेव्हा?
हाँ,
हा, येतात नुसते बघतात जातात, काही जात देत नाहीत, काय नाही. बाळ लेकरं बाळ घेऊन कुठं जायचं? कुठं राहायची सोय नाही, बसायची सोय नाही, कुठं जाणार आम्ही? हा, आणि पाणी आलं तरी ते बघायला पण येत नाही तर नुसतं की कुठं काय करतात लोक, अवघड सवघड पुणे आहे, लहान लहान बाळ आहे, ते कुठं घेऊन जाणार तेव्हा आम्ही? हा.
ज्यांच्या घरात शांतीनगरमध्ये परत एकदा पाणी आलेलं आहे, काय नागरिकांचं म्हणणं आहे की अजूनपर्यंत पंचनामा झालेला आहे तरी अजूनपर्यंत मदत भेटलेली नाही आहे, तर आपण त्या बाबतीत काय म्हणणार?
अ, मुळातच नैसर्गिक आपत्ती म्हणून गेल्याच शनिवारी रे अ, जो काही पूर आला होता, ते पूर आल्यानंतर महानगरपालिका, राज्य शासनाचे जिल्हाधिकारी कार्यालयाचे महसूलचे सर्व अधिकारी यांनी संपूर्ण पुण्यामध्ये पांच पंचनामा करून तात्काळ मदत देऊ हे घोषित केलं. आम्ही मागणी केली की बाबा ह्यांना चोवीस तासाच्या आत ह्यांना मदत मिळणं अपेक्षित होतं, पण ती मदत आज देखील मिळालेली नाही आहे. त्याचबरोबर पंचनामे करत असताना मागच्या वेळेस जे पुरामध्ये बाधित झाले त्या व्यतिरिक्त जे बाधित न झाले त्यांचेही काही फॉर्म भरले गेले असंही ऐकण्यात आलं, किंवा ज्यांचे फॉर्म भरायला पाहिजे होते ते भरले नाही, ही वस्तुस्थिती ती देखील नागरिकांनी बोलून दाखवली. आमचं या ठिकाणी एक म्हणणं आहे की ही आपत्तीची स्थिती आहे, ह्याच्यामध्ये आरोप प्रत्यारोप करायच्या ऐवजी जो गरजू आहे, जो बाधित आहे, जो पीडित आहे त्याला तात्काळ मदत शासनाने करावी ही भूमिका आमची आहे. या ठिकाणी आपण हे किती दिवस असं चालू ठेवायचं? गेल्याच आठवड्यामध्ये पूर आला, काल रात्री पहाटे दोन वाजता लोकांना स्थलांतर करावं लागलं. आज दिवसभर देखील स्थलांतर चालू होतं. जो पाण्याचा विसर्ग चालू होता, जो रात्री होता, त्यापेक्षा दुपटीने विसर्ग आत्ताच्या घडीला पाच वाजल्यानंतर देखील चालू झालेला आहे. खडकवासल्यामधनं पंचेचाळीस हजार क्युसेक्स पाणी सोडलं गेलेलं आहे. मुळशीमधनं जी वीस हजार क्युसेक्स पाणी सोडलं गेलेलं आहे. जवळजवळ साठ हजार क्युसेक्समध्ये शांतीनगरचे कमीत कमी चारशे घरं बाधित झालेली आहेत. त्याचबरोबर आपल्या भारतनगर कतारवाडीमधनं कमीत कमी एक पन्नास घरं बाधित झालेली आहे. इंदिरानगरमधले देखील एक दीडशे घरं बाधित झालेली आहे. तर असा हा टोटल आकडा काढला तर सहाशे साडेसहाशे घरं कुटुंब हे बाधित झालेले, त्यांना तात्काळ मदत मिळावी ही भूमिका आम्ही या ठिकाणी ठेवतोय. राज्य सरकारला आणि जिल्हा प्रशासनाला विनंती करतोय की जिल्हा प्रशासनाकडे लिस्ट आहे कोण नागरिक स्थलांतर करतायत, त्यामुळे त्यांना वेगळं काही करायची गरज नाहीये. जे स्थलांतरित झालेले आहेत त्यांचे कागदपत्रही बऱ्याच जणांचे घायाळ झालेले आहेत. आमचं असं म्हणणं आहे, आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलंय त्यांच्या मोबाईलमध्ये त्यांचे डॉक्युमेंट्स आहेत, तुम्ही तीच फोटोकॉपी ही तुम्ही ग्राह्य धरा आणि त्यांना तात्काळ मदत द्या, अशी आमची तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे.
आज परत दीडशेचे दोनशे घरं पाण्यामध्ये गेलेले आहे, तर आता तात्काळ मदत होईना असे नागरिकांचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी जे पाणी आलं होतं गेल्या टायमाला, तर काय नागरिकांचं असं म्हणणं आहे की आखाड पार्टी होती त्याच्यामुळे ते वाटण्यात आलं.
हो, बरोबर आहे.
आज मी स्वतः बघतोय की आपण स्वतः अ, जेवण वगैरे वाटतात, तर काय सांगणार?
नाही, या ठिकाणी काल रात्री जे पाणी आलं ते पाणी आल्यानंतर आज दुपारी आमचे पुणे शहरामधील या मतदारसंघाचे प्रथम आमदार बापूसाहेब पठारे हे हे आणि सुरेंद्र पठारे मित्रपरिवार यांनी आज दुपारच्या भोजनाची व्यवस्था केली. या ठिकाणी आझरबाई सोबतीला होते, पठारे पण होते दुपारी. आज सायंकाळची व्यवस्था ही आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी भीमराव वानखेडे, मुनीरभाई, आमचे विजय कांबळे, परशुराम आणि हे सगळे टीम, आमची सर्व टीम आहे. आम्ही टीम मिळून या ठिकाणी काम करतोय. आम्ही पक्ष बघत नाही, आम्ही नागरिकांना मदत मिळावी या भूमिकेतनं या ठिकाणी मदत करतोय. आखाड श्रावण हा विषय नाही, आपत्ती ही काय वेळ बघून येत नाही. आज वेळ आहे म्हणून आज मदत मिळणं ही गरज आहे, ही ओळखून आम्ही मदत करतोय.
आपण परत प्रयत्न करून किती दिवसात त्यांना मदत पोहोचवणार असं काय?
आम्ही या ठिकाणी अजून एक तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, गेल्या दहा दिवसापूर्वीची मदत अजून मिळाली नाही, त्यात काल आणि आज परत ही आपत्ती आलेली आहे. दोन दिवसामध्ये ही मदत मिळावी ही अपेक्षा आहे, नाही तर रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयापासून महानगरपालिकेचा एक मोठा मोर्चा या पूर्ण विषयावरती आम्ही काढत आहोत.
काय सांगणार आपण, आज स्वतः जेवण वाटत आहे?
काय नाही, नेहमीच मला वाटतं की एकोणीसशे सत्त्याण्णवला शांतीनगर इंदिरानगर या भागामध्ये पहिला पूर आला होता. त्यानंतर सतत दोन तीन वर्षामध्ये असं काही ना काही प- पूरस्थिती निर्माण होत असते. कुठं ना कुठं ह्याची एक निर्णायक भूमिका झाली पाहिजे. आताही सव्वीस जुलै रोजी ज्या दिवशी पहिला दिवस असा ही घटना घडली, सर्वच लोक या ठिकाणी आले होते. त्यांची सुविधा काही नव्हती. मी सन्माननीय सुरेंद्रदादा पठारे यांना हे कानावरती घालताच त्यांनी तत्काळ या ठिकाणी बापूसाहेब पठारे आमदार यांनी भेट दिली आणि त्या दिवशी आम्ही कमीत कमी एक अठराशे लोकांचं जेवण सकाळ संध्याकाळ आणि संध्याकाळची त्यांनी एक हजार पॅकेट भेळही सुद्धा पाठवली. त्यांनी सांगितलं की ठीक आहे, ती प्रशासनाची मदत ह्या त्या गोष्टी डॉक्टर साहेब आहेत, बापूसाहेब पठारे आमदार आहेत, ते करतीलच, परंतु त्यांचं मेडिकल किंवा जेवण ह्या सेवा आपण कुठेही कमी पडायला नको. तर सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तारखेला जेवढं होईल तेवढं आम्ही शक्य तेवढी मदत केली. आणि आजही दुपारी काल बापूसाहेब पठारे यांनी स्वतः शांतीनगरमध्ये फिरून.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.